स्वागत आहे नंदादीप Lifestyleमध्ये. आज आम्ही जरा बाहेर आलेलो आहोत काही कामानिमित्त. तर घरून निघताना माझं काही असं ठरलेलं नव्हतं की आज ब्लॉग करायचा आहे, त्यामुळे मी घरून निघताना कोणतीही शूटिंग केली नाही. आणि बाहेर आल्यानंतर मग मिस्टरांनी ब्लॉग सुरू केला, तर ते म्हटले आज आपण ब्लॉग करूया.
कोकिळा वाटतंय ना?
कोकिळा.
पाहिलं.
इथे आम्ही आलेलो आहोत आधार सेंटरमध्ये, कारण आम्हाला आधार कार्ड अपडेट करायचे होते, पण आधार कार्ड काही अपडेट झाले नाही, काही कारणास्तव ते बंद होतं.
पण आता बंद आहे ना ते, बघू आता.
पाहू आता दुसऱ्या सेंटरवरती जाऊ.
हा चला निघायचं.
जाता जाता इथे एक झाड दिसलं, त्या झाडाचे छोटे छोटे पानं होते मेहंदीच्या झाडासारखे. मेहंदीचं आहे का नाही हे झाड कन्फर्म नव्हतं, पण मला वाटलं ते मेहंदीचं आहे, त्यामुळे मी काही फांद्या तोडून घ्यायला लावल्या त्यांना. आणि आम्हाला ताईकडे जायचं होतं, तर म्हटलं ताईला दाखवू, त्यांना माहीत आहे मेहंदीचं झाड. तर जाता जाता ताईंना काहीतरी खाऊ घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही इथे थांबलो, खाऊ घेतला आणि त्यानंतर आम्ही घराकडे निघालो.
खोलू का मी? खोलू? पायाला लागल. चल, पाणी नळ कधी आले?
तर इथे आल्यानंतर घरी कोणीच दिसत नाही, एकदम शांत वातावरण आहे, कारण घरचे सगळे गावाला गेलेत, ताई एकट्याच घरी आहेत आणि त्यांची तब्येत बरी नाही, त्यामुळे आम्ही त्यांना इथे भेटायला आलेलो आहोत.
हा बाप सलाम दुआ.
तर इथे हे जेवायला बसलेले आहेत. ताई केव्हाच्या म्हणत होते जेवण करा जेवण करा, कारण की ताईंनी आज बनवली होती मस्त चिकनची भाजी आणि यांना ही भाजी आवडते ताईंच्या हातची, त्यामुळे मग हे जेवायला बसले.
त्याची भाजी भारी लागत.
<laughs> ताईंनी केली भाजी मटणाची. <laughs> हा,
हो का? ते आली तिला का?
इथे मस्त पपईचे झाडं आलेली आहेत बघा, पपई पण येतात झाडाला, पेरू, खाली ताईंनी लावलेली तुळस, कोरफड, आळूचे पानं, हिरवी मिरची पण आहे, मिरचीचं झाड आहे, सगळे ताईंनी लावले झाडं.
पेरू पण आहे ना. हे जा, हे दाखव ना आपलं वाला सावली.
खूप मोठी होती, आता तोडली ना, सावली पडायची, तिकड तिकडच्याच घरावर गेले ते.
एक नंबर शौरी ही.
हम्म,
आणि सावलीसाठी ठेवलेली शौरी आम्ही लावलेली शौरी, फक्त आम्हीच पाणी घातलं हिला, आम्हीच लावली.
खूप मोठी शौरी होती. चला.
चला आता.
ताई एकट्याच घरी होत्या आणि त्यातल्या त्यात त्यांची तब्येतही बरी नव्हती, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत बराच वेळ बसलो. पण पावसाचं वातावरण झालं होतं आणि आम्हाला गावातून येताना काही सामान पण घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही निघालो. येताना काही भाजीला घेतलं, कोथिंबीर, वांगे, हिरवी मिरची, टमाटे वगैरे असं बरंच काही घेतलं आम्ही आणि त्यानंतर पुन्हा निघालो.
त्यानंतर आम्ही घराकडे निघालो तर मध्येच यांनी गाडी थांबवली एका कपड्याच्या दुकानासमोर आणि मला म्हटले चल आपण इथून काहीतरी घेऊ. तर आम्ही इथं आलो तर इथे सगळे लेडीजच कपडे होते. तर म्हटलं इथे काय घ्यायचं आहे, तर ते म्हटले तुझ्यासाठी ड्रेस घे. तर ड्रेस घेणार आहेत असं काही मला माहीत नव्हतं. यांनी मला अचानकच इथे आणलं आणि ड्रेस घ्यायला लावले, कारण दुसऱ्या दिवशी माझा बर्थडे होता, त्यामुळे मला इथे त्यांनी ड्रेस घेण्यासाठी आणलेला आहे. ही शॉपिंग सरप्राईज शॉपिंग म्हणता येईल, कारण की अचानकच यांनी मला इथे आणलं आणि ड्रेस घेतले. तर हा ब्लॉग आहे दहा तारखेचा, माझा बर्थडे होता अकरा तारखेला, पण माझी तब्येत बरी नव्हती त्यामुळे हा ब्लॉग मी अपलोड करू शकले नाही, त्यामुळे हा आज अपलोड करत आहे. तर इथे आम्ही थोडीशी शॉपिंग केली, जास्त काही घेतलेलं नाही मी ड्रेस, कारण की ड्रेस मी बऱ्याच दिवसांनी पहिल्यांदाच ड्रेस घेत आहे, त्यामुळे म्हटलं जास्त नको. तर सध्याचे मी फक्त दोनच ड्रेस घेतलेले आहेत. तसे या दुकानामध्ये खूप छान छान ड्रेस होते, पण मी म्हटलं सध्या दोनच ठीक आहेत, नंतर घेऊ. आणि त्यानंतर आम्ही घराकडे निघालो. घरी आल्याबरोबर सर्वात अगोदर यांनी दुकान उघडलं, कारण की आज जास्त वेळ दुकान बंद होतं.
तर आता आम्ही आलो घरी. आल्याबरोबर हे दुकान उघडत होते, दुकान उघडलं आणि चला आज आम्ही भरपूर खरेदी केली. आता पहिले फ्रेश होऊ आणि मग बघू काय काय खरेदी केली.
दुकान उघडलं, झाडझूड केली, त्यानंतर मी चहा केला. चहासोबत खात आहोत बिस्किट, कारण की मला भूक लागली होती. सकाळी आम्ही नाश्ता करून गेलो होतो, यांनी घरी जेवण केलं पण मी केलं नव्हतं जेवण, आणि सकाळपासून मी नाश्त्यावरच होते. तर म्हटलं आता चला जेवणाचा वेळ निघून गेला आहे, थोडंसं चहा बिस्किट खाऊ आणि स्वयंपाकाला लागू.
तर बघा आज माझ्यासाठी एवढी खरेदी केलेली आहे यांनी. मला सांगितलेलं नव्हतं ड्रेस घ्यायला जायचे म्हणून. आमचं विशेष म्हणजे महत्त्वाचं एकच काम होतं, आधार कार्ड अपडेट करणं. आधार कार्ड अपडेट करायचं होतं आणि ताईंना भेटायला जायचं होतं बस. एक तर माझी तब्येत बरी नाही, मला खरेदी वगैरे खरेदी वगैरे काही करायची नव्हती. तर मी तुम्हाला दाखवते ड्रेस कसे घेतलेत दुकानामध्ये. घाईघाईमध्ये म्हणजे तिथं जास्त शूटिंगच नाही केली आम्ही, त्यामुळे तिथे नाही दाखवले. तर हे बघा, एक व्हाईट टॉप, याच्यावरती हा सेट आहे.
कसे काय वाटले ड्रेस कमेंटमध्ये नक्की सांगा.
हम्म हा हा टॉप छान मला आवडलं बरं का, मस्त आहे.
मस्त आहे ना?
हम्म हम्म वेट पण नाही आणि खूप म्हणजे असं सूत छान आहे, कॉटन मस्त.
लाईट आहे, जास्त वेट पण नाही आहे, सूट पण छान आहे आणि जास्त महागडा पण नाही बरं का, एकदम बजेटने आणला आहे.
हम्म नाही महागडे नाही, साधेच आहे तर.
आणि तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, तब्बल वीस एकवीस वर्ष झाली असतील, एकवीस वर्षानंतर आज पहिल्यांदा आम्ही यांच्यासाठी, हा एकवीस वर्ष झाले लग्नाला, म्हणून आज पहिल्यांदा आम्ही ड्रेस आणले, ते पण काळाची गरज आहे म्हणून आपल्या.
हम्म म्हणजे लग्नाला वीस वर्ष झाले, वीस वर्षानंतर एकवीस वर्ष झाले. हां, तर हे बघा हा एक ड्रेस आहे, याच्यावरती व्हाईट लेगीज, व्हाईट ओढणी आणि हा टॉप.
कसं आहे, छान आहे ना? मस्त आहे, एकदम कम्फर्टेबल, जास्त फॅन्सी पण नाही, एकदम सिम्पल आणि पूर्ण खूप मोठे मोठे ड्रेस आहेत पूर्ण.
हम्म. नाही, एकदम सिम्पल आहेत आणि मला सिम्पलच ड्रेस आवडतात. हां, लॉंग आहेत, लॉंग.
हा,
हां, तर ड्रेस घेण्याचं कारण आता हे सांगत होते की वीस वर्षानंतर आता योगाला ड्रेस घेण्याचा. तसं तर आपल्याला छान छान कपडे घालायला सर्वांनाच आवडतं, कोणाला नाही आवडत. पण घरातल्या काही जबाबदाऱ्या असतात, आपण घरातले खर्च अगोदर बघतो, नंतर आपल्याला काय घ्यायचं हे ठरवत असतो. तर अनेक खर्च असतात, अनेक अडचणीही असतात, तर त्या निमित्ताने आता घेऊ नंतर घेऊ असं चाललेलं होतं. आणि लग्न झाल्यापासून घेतलेच नाही असं नाही म्हणता येणार, एकदा घेतले होते दोन ड्रेस, मटेरियल घेतले होते ते, तर ते मी घरी शिवले होते, मी घरी शिवले होते, पण इथं नव्हते घालत मी, शिवले होते.
पण ते कुठं कुठं घातले ते? शिवले होते पण
माझे दोन्ही पण मुलं होते, दोन्ही मुलं लहान लहान होते तेव्हा यांनी मला ड्रेस मटेरियल घेत ड्रेस मटेरियल घेतले होते आणि ते मी माझ्या घरीच मशीनवर शिवले होते. मला ड्रेस शिवता येतात म्हणून.
पण ते घरात कुठं वापरले आपण?
हा, ते घरात नव्हते तेव्हा आम्हाला परमिशनच नव्हती ड्रेस घालायला खरं तर.
परमिशन म्हणजे आमच्या घरात असं कोणी सक्त नव्हतं, पण असं नव्हतं की पण म्हणजे ड्रेस म्हणजे घालायला बरंच नव्हतं वाटत.
आणि नाही, पण असं नव्हतं ना, परमिशन नव्हतीच म्हणता येईल ना, घालतच नव्हते. आता घालतात, आमच्या सुना पण घालतात, त्यामुळे मी मी पण घेते.
मग आता काळा बदलला ना सोनं आल्यामुळं.
आणि हा, मग मी ते घेतलेले ड्रेस आहे ना, शिवलेले ड्रेस, मग तिकडे माहेर गेल्यानंतर घालायची. तर त्याच्यानंतर घेतलेच नाही, म्हटलं कशाला घ्यायचे, आपण घालतच नाही तर कशाला घ्यायचे. आणि आता मग त्यानंतर आता घेतले यासाठी की माझा नेहमीच प्रवास असतो, मी गावाला जात असते, पेपरला जाते, मुलांना भेटण्यासाठी जाते, मग नेहमीच एकटे एकटीचा प्रवास असतो कधी कधी, आणि मग प्रवासामध्ये ड्रेस कम्फर्टेबल असतात. तर हेच मला म्हटले की ड्रेस घे तुला, म्हणून मी घेतले.
खूप दिवसापासून इच्छा होती की ड्रेस घ्यायची घ्यायची, पण आज योग आलेला आहे जवळजवळ वीस एकवीस वर्षानंतर.
चाललं होतं ड्रेस घ्यायचं, कारण की आज याच्यासाठी घेतले यांनी की मला सरप्राईज दिलं त्यांनी एकदा ड्रेस घेऊन.
हा, कारण उद्याचा खास दिवस आहे.
हां, उद्या माझा वाढदिवस आहे, त्यामुळे ते म्हटले आज घेऊ ड्रेस. मला काही सांगितलं नव्हतं त्यांनी, अचानकच ड्रेस घ्यायला गेलो आणि तसंच ताईंना भेटायला जायचं होतं, मग ताईंना भेटून आल्यानंतर येताना आम्ही ड्रेस घेतले. तर कसे वाटले तुम्हाला माझे ड्रेस नक्की सांगा. आता हे ड्रेस मी आत्ता घालणार नाही, उद्या घालणार आहे, कारण की आता एवढ्या हौशीने घेतले तर उद्या माझा वाढदिवस आहे, तर उद्या घालून मग परत व्हिडिओ बनवू.
तर यांना ॲडव्हान्समध्येच वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs> Thank you.
आणि ते गोड तोंड करायला ते पॅकेट आहे ना चिक्कीचं, खा ना तेवढं.
तर आम्ही तिकडनं येताना आणली होती राजगिऱ्याची चिक्की.
मी देतो
रा राजगिऱ्याची चिक्की खाऊ. हो, खूप चांगली आहे सध्या.
मीच खोलली ते पाठीमागून. तर यांना पहिले यांचा बर्थडे आहे उद्या.
उद्या उद्या बड्डे आज नाही, उद्या तुम्ही करा, तुम्ही करा गोड तोंड.
हा, पण आज गोडतोंड करू ना ड्रेस मटेरियल आणल्यामुळं. ठीक आहे, आमचा आम्ही करतो बा वीस वर्ष आतापर्यंत सोबतच आहेत, इथून पुढं पण असंच आनंदात मस्त छानपैकी राहू.
आजचा पूर्ण दिवसभराचं मस्त कामं झालेत आमच्या. थोडशा तब्येती जाम झाल्यात, कारण ऊन खूप होतं आज.
हम्म.
लागलाय पावसाळा, पण मध्येच ऊन पडायला लागलं जाम.
ऊन होतं आज. हम्म. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप Lifestyle. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.